नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय गोवेली आणि जीवनदीप विधी महाविद्यालय गोवेली येथे इतिहास विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज व्यवस्थापन गुरु या विषयावर आधारित व्याख्यानाचे आयोजन केले गेले होते. यासाठी प्रमुख वक्ते म्हणून स्वराज्य निर्माते वीर बाजीप्रभू देशपांडे यांचे सहकारी सुभेदार कृष्णाजी लोहकरे, गाव शिरवळ, जिल्हा पुणे यांचे वंशज ॲडव्होकेट घनश्याम पंडित लोहमगर हे उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर पराक्रमी योद्धे होते हे आपण सगळेच जाणतो, पण सोबतच ते एक उत्तम व्यवस्थापन गुरु देखील होते. याबाबत क्वचितच लोक जाणतात. त्यांच्या या उत्तम व्यवस्थापनाबाबत तसेच त्यांच्या युक्तिवादाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांनी त्यातून त्यांचा आदर्श घ्यावा हा उद्देश समोर ठेवून या व्याख्यानाचे आयोजन केले गेले होते. प्रमुख वक्ते घनश्याम लोहमगर यांनी व्याख्यान देत असताना विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांचे व्यवस्थापन आणि लढाया करत असतानाचे युक्तिवाद विविध उदाहरणाच्या साहाय्याने सांगितले. तसेच त्यांची चाणक्य बुद्धी, कौशल्य आणि निर्भयता याचंच वर्णन करत विद्यार्थ्यांना प्रेरित केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश लकडे यांनी केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सुष्टे, विधी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य जयकुमार रिजवानी, इतिहास प्रमुख विभाग प्राध्यापिका कविता काटकर, राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक दिनेश धनगर तसेच सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, निर्मल इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी, महाविद्यालयाच्या विविध विभागाचे विद्यार्थी यांच्या समन्वयेत हा कार्यक्रम संपन्न झाला. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, जीवंत वार्ता, गोवे.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.